ही थाळी पाहून नक्कीच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. पाणी सुटण्यासारखीच तोंडाला पाणी सुटण्यासारखीच ही भाजी अतिशय चविष्ट व औषधी गुणधर्म असलेली ही भाजी म्हणजे चिलाची भाजी. आता चिलाची भाजी एक जुडी आणलेली आहे. आता चिलाची आणि चंदन बटवा याची भाजी दिसायला सेम अशा दिसतात, पण चंदन बटवाची जी भाजी आहे तिचे पानं मोठे असतात व त्या मागच्या पानाला खूप असा लाल असा थर असतो. आता ही भाजी कवळे शेंडे काढून पानं पानं घ्यायची आहे. ती स्वच्छ पाण्याने अशी धुवून घेतली आणि कुठलीही पालेभा पालेभाज्या कापण्याच्या आधी धुवून घेतल्या की त्यातील जीवनसत्व तसेच असते आणि सगळं याच पद्धतीने भाजी कापत असल. आता ही भाजी स्वच्छ अशी धुवून आणि मग कापलेली आहे. आता ती एका कढाईमध्ये ठेवली. एक ते दोन तास आधी चणा डाळ भिजत घातलेली होती. एका जोडीसाठी दोन चमचे चण्याची डाळ भिजत घातली होती, तीही या भाजीसोबत शिजण्यासाठी टाकू. भाजी शिजायला पाणी टाकू, डाळ आणि भाजी. आता ही भाजी जास्त शिजवून घ्यायची नाही. आता भाजी शिजवण्या एकीकडे भाजी शिजायला टाकू. ही भाजी स शिजण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो, म्हणजे फक्त पाच ते दहा मिनिटातच ही भाजी शिजून होते. झाकण ठेवलं की अगदी झटपट ही भाजी शिजते. आता इकडं मी भाकरीचा तवा होता, लगेच एक वाटी छोटी वाटी शेंगदाणे आणि थोडीशी झणझणीतच भाजी छान लागते म्हणून थोड्याशा एक ते दोन मी जास्त मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक लसणाची कांडी तीही न सोलता. आता आपण ठेच्याला ज्या पद्धतीने भाजतो त्या पद्धतीने भाजून घेतलेला आहे. इकडं भाजीही शिजलेली आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी शिजून होते. मिक्सरमध्ये न वाटता ती याच पद्धतीने चमच्याने मी अशी दाबून दाबून घेतली म्हणजे भा भाजी व्यवस्थित अशी मॅश होते किंवा मॅशरने केले तरी चालेल. हे भाजी पोळीसोबत न खाता भाकरीसोबत अतिशय छान लागते.
आता आपण जे भाजलेले शेंगदाणे, मिरच्या, लसूण त्या पद्ध या पद्धतीने शेंगदाणे थोडेसे जाडसर ठेवले. भाजी एका भांड्यात काढून घेतली. कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं. तेल तापल्यानंतर मी यामध्ये बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ टाकायचं आहे, पण अति चविष्ट भाजी होण्यासाठी एक चमचा मी बाजरीचं पीठ बेसन पिठाऐवजी ते घेतलं व ते तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. खमंग असं हे पिठाची पिठाचा सुवास सुटलेला आहे. पीठ भाजल्यानंतर मी लगेच यामध्ये वाटण के वाटलेली शेंगदाण्याची ठेचा तोही टाकलेला आहे. शेंगदाणे, मिरच्या, लसूण तोही एक ते दोन मिनटं, अगदी एक ते दोन मिनटंच भाजून घ्यायचा. फक्त एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा. कायम कुठलीही पालेभाजी बनवताना हाटीव याच पद्धतीने बनवा, खूप चवीला छान लागते. आता जी मॅश केलेली भाजी होती ती मी यामध्ये टाकलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटली असती तर आपली ही डाळ ही असते होते टाकलेली होती तीही एकदम बारीक झाली असती. म्हणून चमच्यानी किंवा मॅशरने मॅश केली का भाजीची चवही छान लागते. घट्ट पातळ अंदाजानुसार उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला भाजीचा जीव अस जीव असतो तो ओतायचा आहे, म्हणजे भाजीची जी चव आहे ती ओतायची आहे. आता चवीनुसार मीठ टाकलं. या भाजीला च अधिक चव आणण्यासाठी आपल्याला यामध्ये तडका टाकायचा. भाजीला मीठ टाकून पुन्हा दोन ते तीन मिनटं अशी दणदणीत उकळी आणून घेतली. हे बघा, एकदम छान अशी ही निस्ती सुवासानेच खाऊशी वाटणारी चिलाची औषधी गुणधर्म असलेली भाजी उकळलेली आहे. तडका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकले, ती या पद्धतीने छान अशी फुलून द्यायचे. याचा स्वाद भाजीमध्ये खूपच छान लागतो. आणि एक चमचा जिरे टाकले, तेही छान फुलून द्यायचे. आता खरी चव आणते ते म्हणजे लसूण. एक कांडी लसूण मी मोठी कांडी सोलून त्याचे असे काप केलेले आहे. आता हे तळत असताना अगदी जाळायचे नाही, फक्त असे थोडेसे लालसर झाले म्हणजे हा जो लसूण आहे तो खाताना भाजीमध्ये दाताखाली आला की खूपच छान लागतो. आता उकळत्या भाजीमध्ये मी भाजी उकळायची बंद केलेली आहे, तर उकळत्या भाजीमध्ये हा तडका आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित सगळीकडून हलवून घेतली आणि भाजीचा जो जीव असतो म्हणजे तडका तो यामध्ये ओतला आहे.
आणि लगेच तडका टाकला की लगेच आपल्याला झाकण ठेवायचा, म्हणजे तो तडकाचा जो सुवास आहे तो या भाजीमध्ये येतो. हे बघा, दिसायलाच इतकी छान अशी आपली ही चिलाची औषधी गुणधर्म असलेली भाजी झालेली आहे. या पद्धतीने त्यासोबत लिंबू मिरची भाजी, काकडी, भाकरी खूपच छान लागते.